फडणवीसांनी सांगितलेला तो मुहूर्त नेमका कसला? विश्वजित कदमांनी सत्य सांगितलं. मागच्या काही दिवसांपासून काँग्रेस आमदार विश्वजित कदम भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुरू आहे. त्यातच नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विश्वजित तुझा मुहूर्त लवकरच लावतो असं वक्तव्य केलं. देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यावर अखेर विश्वजित कदम यांनी खुलासा केला आहे. आपल्या आयुष्यात आतापर्यंत केवळ तीनच मुहूर्त आले आहेत. पहिला पतंगराव कदम आणि विजयामाला कदम यांच्या पोटी जन्माला आल्यावर, दुसरा पत्नी स्वप्नालीशी लग्न आणि तिसरा दोन हजार चौदाला पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून एक लाख त्रेसष्ट हजार मतांनी निवडून दिलं. हे तीनच मुहूर्त आहेत. दोन हजार चोवीसला चौथा मुहूर्त असेल असं विश्वजित कदम म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांची भेट मतदारसंघातल्या टेंभू सिंचन योजनेच्या पाण्याबाबत मागत होतो. या कामाबाबत ठरलेल्या बैठका झाल्या नव्हत्या. त्यातूनच देवेंद्र फडणवीस यांनी गमतीने बैठकांचा मुहूर्त लावण्याचं वक्तव्य केलं होतं. पण त्यावरून महाराष्ट्रात आणि मतदारसंघात चुकीच्या बावड्या उठण्याचा प्रयत्न झाला. पण आपण कुणालाही घाबरत नाही असा खुलासा विश्वजित कदम यांनी केला आहे. सांगलीच्या पलूस तालुक्यातील बुर्लीमध्ये कृष्णा नदीवरील बुर्ली सूर्यगाव पुलाचा उद्घाटन समारंभ पार पडला. या कार्यक्रमात बोलताना विश्वजित कदम यांनी मुहूर्ताच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिले. या या समारंभाला राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री सचिन पायलटही उपस्थित होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.